अमरावती जिल्ह्यात अतिवृष्टी व सततच्या पावसाने सोयाबीन कपाशीला मोठा फटका बसला आहे त्यामुळे अमरावती जिल्ह्यात सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि निवडणुकीत दिलेलं करून कर्जमाफी करावी अशी प्रतिक्रिया अमरावतीचे काँग्रेस पक्षाचे खासदार बळवंत वानखडे यांनी दिली अमरावती जिल्ह्यात सातत्याने पाऊस सुरू आहे त्यामुळे पावसाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे सोयाबीन पूर्णपणे मातीत मिळाला आहे परंतु या सरकारला जे काही वाटायला पाहिजे ते किंचित वाटत नाही एक एकही मंत्री शेतीच्या बांधावर आला नाही अशी टीका देखील खासदार बळवंत वानखडे यांनी केली शेतकरी झालेला आहे शेतकरी रळकुंडीला आला आहे शेतकरी मरत आहे तसाच मरू द्यायचा असं या विचारात सरकार आहे त्यामुळे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी खासदार वानखडे यांनी केली आहे जिल्ह्यात सातत्यानं पाऊस सुरू आहे आणि पेरणीपासून तर आज आहेत आज सातत्यानं पाऊस सुरू आहे जे काही शेतकऱ्यांना वेळ मिळतो त्या वेळेत त्या पिकाची देखभाल मग खते असेल खते असेल किंवा फवारणी असेल हे करून आज शेतकरी मोकळा झाला परंतु पावसाची परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे त्यामुळे जी काही पिकं आहेत सोयाबीन बिन पूर्णत मातीत मिळालेला आहे कपाशी व अन्य पिकं ते सुद्धा सडण्याच्या मार्गावर आहेत परंतु या सरकारला जे काही शेतकऱ्यांच्या प्रती वाटायला पाहिजे ते किंचितही वाटत नाही त्यांचा एकही मंत्री आजपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर आला नाही आणि अशा परिस्थितीत शेतकरी हा रडकुंडीला आलाय मेटा कोटीस आलाय त्याचं जीवन उद्धस्त होत आहे त्याच्या आज खंबीरपणाने पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे मग त्यांना अनुदान असेल किंवा कर्जमाफी असेल कर्जमाफी तर सरकारनं स्वतःच्या जाहीरनाम्यात जाहीर केली होती की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणून परंतु या कुठल्याच बाबीची सरकारला जा जाण नाही शेतकरी मरतायत तो तसाच मरू द्यायचा या विचारात हा सरकार आहे म्हणून ज्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे त्यासाठी ओला दुष्काळ हा जाहीर करणं गरजेचं आहे म्हणून मी या निमित्तानं शासनाला विनंती करेल की ओला दुष्काळ हा जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करून तसेच शेतकऱ्याची कर्जमाफी करून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं